नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीनचं स्वागत आहे. तर मित्रांनो, एक नवीन अपडेट घेऊन आले आहे. तर मित्रांनो, आपण या शर्तीची वाट बघत होतो, ती शर्यत जमलेली आहे. रणजित निंबाळकर सर व विठ्ठल नाना भुटकर यांचा हिंदकेसरी सर्जा, तसेच मयूरशेठ धुमार व सचिन शेठ घरट यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, ही शर्यत जमलेली आहे, बकासूर उपेक्षा सर्जा. तर मित्रांनो, ही शर्यत कधी होणार हीच अपडेट घेऊन आलेले आहे. तर मित्रांनो, रणजित सर बोलले होते की बकासूर आणि सर्जा ही बिंजोरची शर्यत होणार आहे. आणि मित्रांनो, ही शर्यत जमलेली आहे. आणि मित्रांनो, ही शर्यत कधी होणार? तर मित्रांनो, ही शर्यत अठ्ठावीस तारखेला दोन लाखाचा मैदान होणार आहे. त्याच्यानंतर बिंजोरला बकासूर विरुद्ध सर्जा ही आपल्याला दिसणार. तर कधी? तर मित्रांनो, एकतीस मे दोन हजार चोवीस या तारखेला आपल्याला बकासूर उपेक्ष सर्जा ही प्रेक्षकांनी शर्यत बघणारा भेटा आहे. आणि मित्रांनो, ही शर्यत कडाव केसरी या मैदानात शर्यत झाली होती. सर्जा उपेक्ष बकासूर. बकासूरच्या गळ्यात होता गुरु आणि सर्जाच्या गळ्यात लक्षा. तर मित्रांनो, ही कडाव केसरीला बिंजोरची शर्यत झाली होती आणि त्यात विजेता बकासूर आणि गुरु हे विजेते झाले होते. आणि आता ही परत पुन्हा एकदा शर्यत जमलेली आहे एकतीस मेला. ही शर्यत मुंबईमध्ये बिंजोर होणार. तर मित्रांनो, आपली अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि तुम्ही आपले चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.